मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रिब्युटर. मित्रांनो, मी आता एका साईटवर आलो आहे. फक्त तुम्हाला दाखवतो बघा, इकडे सगळं काम चालू आहे बघा. ह्याची सगळी प्रॉपर तुम्हाला माहिती देईन. तर मी आता इथे एका साईटवर आलो आहे आणि माझ्या पाठीमागे बघताय आपल्या कोकणातील एक मराठी युवा उद्योजक आहे, मुंबईकर आहे, भांडुपकर आहे, त्याची साईट आहे. आणि माझं नेहमी प्रेरणा असते इतर मराठी व्यावसायिकांना की त्याची जाहिरात करावी, त्यांचं प्रमोशन करावं. एक 2-3 वेळा जाहिरात केली होती मी माझ्या सगळ्या सोशल मीडियावरती. आज प्रत्यक्ष साईटवरती भेट दिलेली आहे. बघा, गेल्या 2 वर्षापासून तो व्यवसाय करतो. पवन साठे नाव आहे त्याचं. हे त्याचं व्हिजिटिंग कार्ड आहे बघा, Studio 23 म्हणून उलटं दिसतंय पण Studio 23 पवन साठे एक आर्किटेक्ट आहे, इंटेरियर आहे, लँडस्केप आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचा तो त्याच्या जे आपले ज्यांना कोणाला समजा एखादा बंगलो आहे, एखादी त्याची बिल्डिंग आहे, त्याचं घर आहे, ते सजवायचं आहे, रिन्यू करायचं आहे, तर तो काम करतो. आणि मी माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरमधून आज त्याची जाहिरात करतो आहे. आपण त्याला आता बोलतं करूया की त्याने कधीपासून हा व्यवसाय चालू केला, त्याला काय काय अनुभव आहेत, त्याने किती प्रकारचे असे आत्तापर्यंत फ्लॅट तयार केले आहेत आणि ह्या फ्लॅट आता आपण जिथे साईटवर आलो आहे त्याचं कसं कुठपर्यंत काम चालू आहे, कितपर्यंत काम झालं आहे, हे पण ते आपण ह्या व्हिडिओच्या मार्फत दाखवूया. बोल पवन, काय तुझ्याबद्दल, तुझ्या व्यवसायाची तुझी थोडक्यात ओळख करून दे.
नमस्कार मित्र, आज स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर संचालक रुपेश वी कोलते यांची आज माझी भेट झाली आणि खूप दिवसापासून आम्हाला भेटायचं होतं, साईट व्हिजिट करायची होती, पण ते वेळ घडून येत नव्हती. पण आज ती आली आणि आज आम्ही साईटवरती आलो आहोत. ही साईट आपली घाटकोपर येथे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला नीलम सोलस्टाईसमध्ये आहे. साईटचा 1050 कार्पेट एरिया आहे. त्याचं काम चालू करून आपल्याला जवळपास आता एक महिना झाला आणि एक महिन्यामध्ये आपण टर्नकी पूर्ण प्रोजेक्टचं काम घेतलं आहे. त्याच्यामध्ये फॉल सिलिंगपासून, इलेक्ट्रिकल वर्कपासून complete carpentry work to handover ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण त्यांना हे करतो. त्याच्यामध्ये फर्निचर प्लॅनिंग, इंटिरियर डिझायनिंग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण त्यांना फ्रॉम टेबल डिस्कशनपासून ते एक्झिक्युशनपर्यंत सगळ्या गोष्टींचं फर्स्ट आपण नॉलेज त्यांना देतो आणि नॉलेज दिल्यानंतर क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार त्यांच्या बजेटमध्ये कोणत्या गोष्टी आपल्याला फिटिंग करता येतात त्यानुसार एक प्लॅन तयार करून मग कामाचं स्वरूप पुढे चालू होतं. तर आता आपण पुढे साईट बघूया.
बघा, अशा प्रकारचा आहे. थोडक्यामध्ये त्याने माहिती दिली. आपण आता एक साईटचा व्हिडिओ बघूया आणि परत त्याला अजून काय प्रश्न विचारता येतील किंवा तो अजून काय माहिती देतो ते सांगूया. आता मी तुम्हाला सुरुवातीपासून दाखवतोय साईट.
हा आता मला वाटतं फ्लोअर 21व्या माळ्यावरती आहे.
22nd floor, 22.
हा 22व्या माळ्यावरती आहे. ही एंट्री आहे दरवाजाची. बघा, आपण असं इथे एंट्री मारली या इकडे स्टार्ट होतो. हा इकडे मला वाटतं I think kitchen आहे. किचनमध्ये पण त्याने कशा पद्धतीने केलंय दाखवतो. बघा, किचनमध्ये त्याने अशा प्रकारे सगळं केलंय.
हा कम्प्लीट 9 बाय 11चा लेआउट आहे किचनचा, 2 BHKचा. ह्याच्यामध्ये आपल्याला डेव्हलपरकडून पॅरलल प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड केलाय. एका साईडला सिंक आहे आणि एका साईडला सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे. हा आपला मेन प्रिपरेशन प्लॅटफॉर्म आहे, जिथे आपलं सिंक आणि हॉब या दोन गोष्टी मेनली आपण फिटिंग करतो. आणि बाकी ह्याच्यामध्ये किचनमध्ये जे आपलं प्लॅटफॉर्म स्टोरेज आहे, त्याच्यामध्ये ट्रॉलीज असतात, किचन ट्रॉलीज आपण ज्याला बेसिकली बोलतो. आणि त्याच्यावरती एक ओव्हरहेड असतं स्टोरेज आणि एक अप्पर ओव्हरहेड असतं. आता ओव्हरहेडमध्ये आपल्याला जशी रिक्वायरमेंट आहे त्याच्यामध्ये आपण स्टोरेजचा पूर्ण एक लेआउट पहिला डिझाईन करतो. किचनचा लेआउट आपल्याला बाहेर दाखवतो, जिथे आम्ही प्रत्येक जो लेआउट आहे, ही किचनची जागा आपण इथे प्रोव्हाइड केली आहे चिमणीसाठी.
ओके,
त्याच्यानंतर
आता हा हॉल आहे आणि हा पूर्ण ह्याने
हा किचनचा लेआउट आहे आपला, जो आपण इनिशियल स्टेजला वर्किंग केला होता आणि त्याच्यानुसार आपलं पूर्ण किचनचं फर्निचर आपण डिझाईन केलं. सो हा क्लायंटकडून आम्ही पास करून घेतो ॲज पर त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आणि फक्त पुढे त्याचं इम्प्लिमेंटेशन एक्झिक्युशन साईटवरती कम्प्लीट स्वरूपामध्ये केलं जातं. आता हा कम्प्लीट आपला 10 फूट बाय 30 फूटचा लिव्हिंग रूम आहे. आता लिव्हिंग रूम मध्ये दोन एरियाज आहेत, एक आपला डायनिंग एरिया आहे आणि एक आपला लिव्हिंग स्पेस आहे. लिव्हिंग स्पेस म्हणजे जिथे तुमचा वेलकमिंग एरिया असतो, जिथे तुमचा सोफा, काउच आणि सिटिंग एरिया असतो. आणि डायनिंग एरियामध्ये आपण एक कन्सोल डिझाईन केलाय डायनिंगमध्ये, डायनिंग सोबत जिथे तुमचा क्रॉकरी युनिट आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही स्टोअर करू शकता. आता ह्याचं काम ह्या वीकमध्ये चालू होत आहे. तिथे आपलं टीव्ही युनिट, मंदिर या सगळ्या गोष्टी येणार आहेत आणि ह्या वॉलला आपला सोफा आणि ते सगळं येणार आहे.
आपले बेडरूम दाखव.
हा आपला फर्स्ट बेडरूम आहे, जो मास्टर आहे. आता मास्टर बेडरूमचा लेआउट थोडासा लेंदी असल्यामुळे आणि टॉयलेटचा डोअर असल्यामुळे आपल्याला स्टोरेजसाठी प्रॉपर जागा क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार फिटिंग करून द्यायची होती. तर त्यामध्ये आम्ही फुल हाईट स्टोरेज पकडले ओपनेबल वॉर्डरोबमध्ये, ज्याच्यामध्ये आपण दोन ड्रॉवरचं युनिट डिझाईन केलंय आणि हे जे टेपिंग मार्किंग केलंय ते शेल्फचं मार्किंग आहे, जे रिक्वायरमेंट प्रमाणे त्यांना डिझाईन करून देण्यात येतं. त्याच्यानंतर ॲज अ साईड टेबल म्हणून इकडे आपण एक मॉड्यूल डिझाईन केलंय.
सेम इथे आपला 5.5 बाय 6.5चा एक बेड युनिट आहे. त्याच्या बिसाईड आपण ड्रेसिंग युनिट डिझाईन केलं. ते पण तुम्ही बघू शकता, ऑर्डिनरी शेपमध्ये नाहीये, थोडं युनिक शेपमध्ये. याला कॅप्सूल शेप बोलतात. त्याच्यावरती आपला मिरर येणार आहे फुल साईज. त्याच्यानंतर अगेन त्याच्या साईडला, बेडच्या साईडला आणि ड्रेसिंगच्या खाली एक आपण साईड टेबल डिझाईन केलंय. आपण हे पण मेक शुअर करतो की ती जागा कुठे डिझाईन होते आणि त्याच्या अकॉर्डिंगली त्याला आपण डिझाईन करतो. आता इथेही एंट्री करताना आहे म्हणून आपण त्याचे कॉर्नर सुद्धा सॉफ्ट केले, जेणेकरून एंट्री केल्यावरती तो कॉर्नर लागला नाही पाहिजे. हा आपला सेकंड बेडरूम आहे. आपण त्याला गेस्ट बेडरूम किंवा किड्स बेडरूम बोलू शकतो. त्याच्यामध्ये पहिला तर हे 6 ॲडिशनल स्पेस आहे ती वरच्या स्टोरेजमध्ये. त्याच्यानंतर सेम इथे आपला बेड आहे 5.5 बाय 6.5चा फुल साईज. दोन्ही साईडला साईड टेबल आहे आणि इथे ड्रेसिंग युनिट आहे. त्याच्यानंतर आपण एक इथे स्टडीचा टेबलही डिझाईन केलाय ॲज अ वर्क डेस्क म्हणून, दोन्ही बेडरूम मध्ये आहे. आता हे जेव्हा सगळं तुम्ही फर्निचर प्लॅनिंग बघितलात किंवा स्पेस प्लॅनिंग बघितलात, ते करण्या अगोदर आपण एक लेआउट सेट करतो आणि त्या लेआउटमध्ये या सगळ्या गोष्टींचं पोझिशन फिक्स होतं, साईजेस फिक्स होतात, काय साईजचे आपल्याला डिझाईन करायचे आणि त्याच्यानुसार आपण मग पुढे प्लॅनिंग करून ते पूर्ण टीम सोबत बसून त्याला एक्झिक्यूट केलं जातं. कोणत्याही कॉन्ट्रॅक्टर सारखं किंवा वर्बली कुठचंही काम होत नाही. त्याचं एक पूर्ण प्लॅनिंग, प्लॉटिंग आणि मग त्याला कसं एक्झिक्युशन करता येईल. आता हे रॉ काम आपण बघताय, पण ह्याच्या पुढे ह्याचं लॅमिनेट पेस्टिंगचं काम चालू होणार आहे किंवा ह्याला आता जेव्हा आफ्टर इफेक्टचं काम देण्यात येईल, तेही कम्प्लिटली क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार त्यांच्याकडून गोष्टी पास करून मगच आपण पुढे सगळ्या गोष्टी करतो.
बरं, आतापर्यंत तू किती फ्लॅट केले आहेस असे तयार, कुठल्या कुठल्या विभागामध्ये केले आहेस?
आतापर्यंत मी आपल्या मुंबई सबर्बन एरियामध्ये भांडूप, विक्रोळी, घाटकोपर, मुलुंड, ठाणे ह्या सगळ्या रेंजमध्ये आपण आतापर्यंत 10 ते 12 फ्लॅट्स आपण सक्सेसफुली हँडओव्हर केलं. त्याच्यामध्ये 1 BHK आहे, 2 BHK आहे, 3 BHK आहे. तसेच आम्ही प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी म्हणून पण काम करतो. प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सीमध्ये सपोज तुम्ही इच्छुक असाल तुमच्या घराचं काम करायला आणि तुमच्याकडे तुमची पूर्ण टीम आहे पण तुम्हाला वेळ नाहीये, तर तो प्रोजेक्ट आम्ही हँडल तुम्हाला करून देतो. त्याच्यामध्ये तुमची लेबर पूर्ण टीम असते, कॉन्ट्रॅक्टर तुमचा असतो, फक्त आम्ही आमचा फर्म कम्प्लीट तुमचं प्रोजेक्ट हँडल करतो. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो ड्रॉइंग्सचा, जे कार्पेंटर्सला लागतात किंवा फॉल सिलिंग वेंडरला लागतात, इलेक्ट्रिकलचे लेआउट लागतात, त्याच्यामध्ये वायरिंगचं कसं लेआउट आपल्याला करायचं, तो ह्या सगळ्या सर्व्हिसेस आम्ही देतो आपल्याला.
बरं, तू राहायला भांडुपला आहेस, तर तुला जर समजा काम मिळालं मुंबईमध्ये तर तू कुठून कुठपर्यंत करू शकतोस ते जरा सांगशील का?
आपलं जे डिझाईनचं काम आहे ते आपण ऑल ओव्हर मुंबई महाराष्ट्रामध्ये करू शकतो.
ओके.
त्याच्यानंतर जे लेबर सपोर्टचं जे काम आहे ते काय रिक्वायरमेंट आहे, एखादी जर छोटी वस्तू असेल तर ती ऑल the way आपल्याला बनवून द्यायला तितकाच खर्च येतो आणि एका घराचं काम करायला तितकाच खर्च येतो. तर आम्ही डिझाईनचा सपोर्ट तुम्हाला देऊ पूर्ण आणि जर तुमच्या ओळखीमध्ये तिथे स्थानिक जर कोण कॉन्ट्रॅक्टर असेल तर तुम्ही त्याच्याकडूनही करून घेऊ शकता.
किती वर्षाचा तुला या गोष्टींचा अनुभव आहे?
मला आता 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
2 वर्ष. तू काही डिग्री वगैरे अशी याची घेतली आहेस का? त्याच्याबद्दल सांग जरा.
मी स्वतः BArch आहे ॲज अ आर्किटेक्ट म्हणून. मी डिग्री होल्डर आहे. आफ्टर 12 मी डिग्री परस्यू केलं आहे आणि आता माझी ती 2023ला कंप्लीट झाली आहे. त्याच्यानंतर मी 2023 पासून मी आतापर्यंत 12 प्रोजेक्ट्स मी तुम्हाला बोललो की कंप्लीट केले सक्सेसफुली.
खूप छान, खूप छान. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपली आजची ही तरुण पिढी आहे. माझं नेहमी असतं की तुम्ही नक्की आपल्या अशा तरुण पिढीला एकदा संधी दिली पाहिजे. माझी ही जाहिरात पवन साठे Studio 23 ही मी माझ्या डिस्ट्रीब्युटरकडून आज करत आहे आणि सगळ्या माझ्या ग्रुपला मी फॉरवर्ड करत आहे. त्याचं नाव, नंबर, त्याचं व्हिजिटिंग कार्ड देईन. त्याने कुठे कुठे काय काय काम केले त्याचेही तुम्हाला फोटो व्हिडिओ दाखवेन. हा व्हिडिओ तुम्हाला सगळीकडे मी सेंड करेन. तर आपण जर मुंबईकर आहात आणि आपल्याला पण अशा जर तुम्हाला रेन्युशन करून घ्यायचं असेल तुमच्या फ्लॅटचं, तर बाबा ह्या आपल्या तरुण उद्योजकाला, तरुण व्यावसायिकाला नक्की एकदा संधी द्या. खूप छान पद्धतीने काम करतोय तो. त्याला मी माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून शुभेच्छा देईन आणि व्हिडिओला मी इथेच स्टॉप करेन. धन्यवाद.
धन्यवाद.
बाहेरचा थोडासा नजारा दाखवतो तुम्हाला. पूर्ण मुंबई दिसते बघा इथून. ठीक आहे, तर नक्की आपल्या मराठी माणसांना मोठा करा, मराठी माणसांना साथ द्या, मराठी मुलांना साथ द्या, व्यावसायिकांना साथ द्या आणि आपण सगळेच मिळून असेच पुढे जाऊया. धन्यवाद.